ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विधानसभा निवडणुकीचा वाद, डोंबिवलीत दोन गटात जोरदार हाणामारी. डोंबिवलीत दोन गटामध्ये जोरदार राडा झाल्याची घटना समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या वादाच्या रागातून माजी नगरसेवक विलास म्हात्रे आणि मेघराज तुपांगे यांच्या समर्थकांमध्ये राडा झाल्याची माहिती आहे. या राड्यात 5 जण जखमी झाले आहेत, तर विष्णुनगर पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. दोघांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहेत. विष्णुनगर पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. पाहुयात विकास म्हात्रे व मेघराज तुपांगे काय माहिती देतात.
का 324 का काय असं टाकलं.
पोलिसांकडे काय तुमची मागणी राहील आता?
पोलिसांची की सखोल चौकशी करून यांच्यावर कारवाई नाही तर उद्या आज यांच्यावर झाला तर उद्या माझ्यावर. पोलीस खात्याच्या लोकांना तो बोलायला घाबरत नाही, बंदोबस्त असल्या तर माझ्यावर नक्की. मला तर वाटतं की हा सर्व षडयंत्र त्यांनी माझ्यावर लोटला होता, परंतु मी नाही भेटलो आणि पोलीस असल्या कारणाने मी वाचलो गेलो यांच्यावर.
मागणी काय पोलिसांकडे?
पोलिसांकडे माझी एवढीच मागणी की ह्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर सक्त गुन्हा दाखल कारवाई व्हावा. त्याचप्रमाणे मला यांच्यापासून भीती आहे, तर माझं संरक्षण व्हावं.